और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
A few moments later.
पाकिट आईला याच्यात तर पैसे नाही बर का, पण अं, कागदपत्र आहेत महत्वाचे. एखाद्या बिचाराचे कशाला आहे का नाही. हॅलो,
हा बोला.
अहो इथं तुमचं पाकिट पडलं होतं मागच्या रस्त्याला.
कुठं? हा बरोबर आलो लगेच.
तुम्ही का?
हा.
हो सर, धन्यवाद हा.
तुमचे महत्वाचे कागदपत्र होत ना.
अहो, कागदपत्र नव्हते महत्वाचे, पैसे महत्वाचे होते.
पैसे?
वीस हजार होते याच्यात.
अ, अहो, त्याच्यात वीस रुपये नाही तर नीट.
अरे ह्यो चोरटा दिसतो, यांनीच पाकिट मारला असेल. हान याला हान.
कुठे कुठे पैसे बघ, पैसे बघ.
कमून भांडणं करता?
अहो दादा, याने आमच्या पाकिटातले पैसे चोरले.
होय रे?
अहो नव्हते पाकिटात पैसे.
होते, वीस हजार होते पाकिटात.
वीस हजार?
हा.
कुठं पडलं होतं पाकिट?
इथं खाली.
इथं पडलेल्या पाकिटात?
हा.
वीस हजार?
हा.
काय खोटं बोलाता राव तुम्ही. हा, एकोणीस हजार पन्नास रुपये होते फक्त त्याच्यात. काय खोटं बोलून एवढं पाप कुठं फेडणार आहे?
हा?